माझा असा विचार चाललाय की चॅनल डिलीट करू म्हणून.
एवढी मेहनत करा.
किती वर्ष झाली तुला?
आता नऊच महिने झाले. अरे युट्यूबचा मला आता लय कंटाळा आलाय मम्मी, युट्यूब बंद करते मी.
का?
प्लॅन चाललाय की युट्यूब डिलीट करून टाकू.
काय तुझी एवढी ग्रोथ नाही कोणला, तू आता बोलला कसं कसं होईल.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका धमाकेदार ब्रँड न्यू व्लॉग मध्ये. तर मंडळी आज काहीतरी वेगळं घेऊन आलोय. काय घेऊन आलोय, गेलेली जी मी प्रँक व्हिडिओ टाकलेली त्याच्यातलाच आज काहीतरी वेगळा घेऊन आलोय. आपले जे मोठे मोठे युट्यूबर्स आहेत, मग जसा उरण करंजेकर झाला, राजदीप दादा झाला, बेलपाडकर झाला, ह्यांना सगळ्यांना कॉल करीन आणि ह्यांना मी काहीतरी बोलीन की माझं चॅनल बंद करते मी, अं, मला कंटाळा आलाय चॅनलचा किंवा स्ट्राईक लागले मला, असं मी यांच्याशी बोलणार आहे आणि त्यांचा काय मत आहे ते जाणून घेऊया. अं, मेहनत तर खूप केलं मी इथपर्यंत यायला, आता त्यांच्याकडची जाणून घेऊया ते काय बोलतात, त्यांचा काय मत आहे आणि तुमचा काय मत आहे ते सुद्धा सांगा. जर मी हा प्रँक तुमच्या तुम्हाला कॉल केला असता तर तुम्ही काय मला बोलला असाल ते सांगा मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये. चला आता सुरू करूया. आपण आलो पिरवाडला, वारा आहे पण आपल्यासोबत आज माईक आहे तरी पण वारा खूपच आहे. बघूया शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनल नवीन असाल तर तुम्हाला माहिती आहे सबस्क्राईब करायचं आहे. लवकरच वीस के च्या जवळ आहोत आपण, होतीन लवकरच. चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आनंद घ्या. चला तर मग आता सगळ्यात पहिले कॉल करूया प्रणित दादाला, उरण करंजेकर याला. हॅलो,
हा हॅलो बोल.
बिझी आहेस का दादा?
नाही, झोपलोय बोल.
अरे एक काम होता माझा.
हा बोल.
अरे माझा असा विचार चाललाय की चॅनल बंद करू म्हणून.
तुमसे ना हो पाएगा.
का?
अरे चॅनलला दोन स्ट्राईक आलेत आणि आता इतकी मेहनत करते तरी पण व्ह्यूजच नाही येत आहे.
किती वर्ष झाली तुला?
आता नऊच महिने झालेत.
मग थांब जरा. दोन स्ट्राईक का आलेत?
गाण्यावर आले दोन, आणि एक गाण्यावाला आणि एक याच्यावर आला छावाच्या पिक्चरवर.
मग गाण्यावाला काही स्ट्राईक काउंट ना होईल, छावाची पिक्चर वाला काउंट होईल.
अरे नाही, ऍक्च्युली मी हिंदी सॉन्ग तो अरिजित सिंगचा होता ना, तो वापरलेला, तर त्याच्यावर आलाय.
अच्छा, हमको सिखा रिया है।
मग त्याला काय ना होईल, तुम्ही गाण्याचा व्हिडिओ टाकलेला असता.
नाही, हा गाण्याची व्हिडिओ म्हणजे गाणं सॉन्ग टाकलेलं आहे एका व्हिडिओ मध्ये, माझ्या ब्लॉग मध्ये.
ऑडिओ ना?
हा ऑडिओ.
हा मग त्याला काय ना होईल. जसे कॉपीराइट
म्हणजे म्हणजे ब्लॉग टाकलेला व्हिडिओ, आपला मोठा ब्लॉग आपण टाकतो तसाच.
त्यात गाणं वापरलेलं असतं ना.
हा त्याच्यावर आलाय स्ट्राईक. आता माझा असा विचार चालू आहे की बंद करू, तर म्हणून तुला कॉल केलाय. तुझा काय म्हणणं आहे?
नको करू, चालू ठेव.
चालू ठेवू.
एक आहे ना, मॉनिटाईज झालंय ना?
हा. हो, डिमॉनिटाईज झाला.
हा, आणि व्हिडिओ कसे टाकतोस? दररोज टाकतोस?
ना, एक दिवसाने टाकते.
एक दिवसाने?
हा.
असं दहा दिवसात दहा व्हिडिओ बनवायचं चॅलेंज असं काहीतरी घे
आणि
आणि कर.
Nice.
<laughs> या या मला म्हणजे असा कॉल लावला ना, धक धक होते, धक धक. प्रणित दादा बोलला काहीतरी वेगळा कर, दहा व्हिडिओचा चॅलेंज घ्या असं बोललाय. या प्रणित दादाच्या याच्याने मला आता दहा व्हिडिओ काय बनवायचे ते पण सुचले. आता मला भीती वाटते कधी तर. आता परत करूया ना प्रणित दादाला परत फोन आणि सांगूया ना. नाही नाही नको, <laughs> सांगूया, थांब करूया परत. काय? हॅलो.
हा बोल.
अरे दादा काय नाही, मस्ती करतो तो, प्रँक व्हिडिओ शूट करतोय ना म्हणून तुला कॉल केलता. <laughs>
असं का?
हो, तू बोललास ना आताच काहीतरी वेगळा, आता काहीतरी वेगळा करायला बघितलाय, बघूया कसा रिस्पॉन्स येते.
हा चालेल. हा हा चालेल चालेल, all the best.
Thank you. आता दुसरा आपला कंटेस्टंट आहे वेलपाडकर गणेश कोहली. बघू काम, मला वाटते कामाला आहे तो आज. आज दुसरं मंडेच आहे ना आज काम. हॅलो गण्या दादा.
बोल बाया, बोल ना.
अरे गण्या दादा, एक काम होता रे.
बोल.
अरे चॅनल माझा असा विचार चाललाय की चॅनल डिलीट करू म्हणून.
का रे बाबा, तीच खुशी.
अरे काय रिस्पॉन्सच नाही येत रे लोकांचा,
कोणचा
पब्लिक बघतच नाही व्हिडिओ नीट, आणि
विवेकांतरी पब्लिक बघत नाही आणतस.
चॅनलला स्ट्राईक पण लागलाय.
चॅनलला स्ट्राईक लागले, कशाला स्ट्राईक लागते तुम्हाला? तुम्ही काय करी पुणे चुकीचा, तुम्हाला कला स्ट्राईक लागते?
ते छावा पिक्चरची लागलेली आहे.
कसली?
छावा पिक्चरची.
ते युट्यूबवर टाकलीस तुम्ही?
हो.
त्या मग रिव्ह्यू करून सोडून टाक.
हम्म, माझा असा विचार चालू आहे का मी स्किप करू म्हणून YouTube delete करू.
हा?
मन
मेहनत के मेहनत केली ना तर पुढं करत राहावाचा.
काय
गाडी चालवताना स्पीड ब्रेकर, खड्डे येतात रस्त्यात, प्लेन रस्ता नाही येत पूर्ण.
हे बरोबर आहे दादा, हा बरोबर बोलास तू. तुझं काय मत आहे, ठेवू चालूच का बंद करू?
मेहनत कर, चालू ठेव, मेहनत कर. एवढे चांगले व्ह्यू येतात तुला, एवढे शो कमी याच्यात,
हम्म,
अजून काय पाहिजे तुला?
चांगला मेहनत, एवढी मेहनत घेऊन केला तर आता चालू ठेव. या गोष्टीकडे निगेटिव्ह थिंकिंग बघायचा विचारच नाही करायचा. पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह राहायचा.
बरोबर आहे, बरोबर आहे दादा तुझा, धन्यवाद.
कोण कधी कोण कधी बोलला, तुला काय करायचं आहे ते जास्त महत्वाचं आहे.
बरोबर आहे दादा तुझा, ठीक आहे तुझं मत, ठीक आहे. मी विचार के- केला की नको, मग आता परत माघारी घेते.
विचार विचार नाही करायचा. मेहनत केले तरी पूर्ण करायचे, अर्धवट नाही.
चालेल दादा,
चालू ठेव, चालू ठेव. भेटेल तसं कंटेंट चालू कर, भेटेल तसं कंटेंट करत राहा.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद, thank you.
ठीक आहे, ठीक आहे.
तिसरा आपला माणूस आहे आता राजदीप दादा, आता त्याच्याशी बोलूया. अं, सदाकाल तो व्लॉग मध्ये आता बिझी आहे थोडा वेळ तरी. कॉल उचलते ना उचलत. मॅडी मॅडी बॉईज, तुम्ही सुद्धा धोका दिलात. अशी भीती वाटते ना मला गणेश कोहलीची. गणेश कोहली समोर असताना म्हणजे गणेश दादा सांगू कसं आहे, एकदम म्हणजे आपले पोरांच्यातला, म्हणजे आता माझा मित्र असा, म्हणजे कौशल कसा आहे माझ्यासोबत आता तसं एकदम म्हणजे आरामात एकदम बिंदास माणूस. आता तो बोललाय काय बोललाय तुम्ही ऐकलात. एवढी मेहनत कला केलीस, कला केली. स्पीड ब्रेकर बोलते येतील रस्त्याने जाम येतील, पण आपल्याला थांबायचं नाही, चालत राहायचं आहे. खूप भारी बोलला.
हॅलो.
अरे गण्या दादा धन्यवाद रे तुझा, खूप खूप आभारी आहे.
का रे बाबा, मी काय केला?
अरे काय नाही बोलू, प्रँक व्हिडिओ शूट करतो होतो ना एक.
हम्म, मला मला सांगतोस का तू? मी तुला बोललो ना, जेवणाची कामं माझ्याशी नको करूस.
कसा आहे कसा आहे हा?
हा.
हा ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय ना प्रँक शूट करतो होतो एक ब्लॉग येईल लवकरच तुमच्यापर्यंत. परत एकदा केलता राजदीप दादाला, दोन कॉल नंतर उचललेला, परत मी मुद्दामून कट केला, परत ला. हॅलो दादा, कुठं आहेस?
हा बोल. घरी आहे.
कॉल केलते तुला दोन, कुठं होतास?
झोपलेलो, बोल.
अरे एक प्रॉब्लेम झालता रे थोडासा युट्यूबचा.
काय झाला?
माझा असा प्लॅन चाललाय की युट्यूब डिलीट करून टाकू.
काय?
माझा असा प्लॅन चाललाय की युट्यूब डिलीट करून टाकू.
का रे?
अरे काय व्ह्यूज पण नाही आहेत, स्ट्राईक पण लागलंय, काय रिस्पॉन्सच नाही चॅनलला.
असं थोडी असतंय लगेच व्ह्यूज नाही ते नाही असं नसतंय माणूस.
असं आता मला कंटाळलं, म्हणजे असं टाकते टाकते तरी पण काय सबस्क्रायबर पण नाही वाढत.
मग अजून टाकत राहा. काय माहिती शेवटची व्हिडिओ टाकला तर ती व्हायरल व्हायरल जाऊ शकते, सांगता नाही येत.
मग काय करू, युट्यूब असं वाटतंय डिलीट करून टाकू, चॅनलच डिलीट करून टाकू असं वाटतंय.
मग ते युट्यूब नाही डिलीट करू शकत. युट्यूब डिलीट केलं तर आमचं पण वांदा होतील ना.
हा नाही, युट्यूब नाही डिलीट करू शकत,
युट्यूब नाही डिलीट शकत, चॅनल डिलीट करू शकतो तुझा ना.
चॅनल डिलीट करू शकते. काय करू सांग, तुझं मत काय?
काय हॅलो,
हा
इथे एवढी ग्रोथ नाही कोणला, तू आता बोलला टका टका होईल.
हम्म, ठीक आहे. काय तुझं मत काय, डिलीट करू का नको करू?
हम्म? डिलीट कशाला करायचा? नाही करायचं डिलीट.
चालू ठेवू,
हा मग
होईल ग्रो?
शंभर टक्के.
ठीक आहे
ठीक आहे.
ठीक आहे.
बाकी आहेस कुठं?
एक मिनिट एक मिनिट चालू ठेवा. झोपेत आहे गडी, जरा झोपेत आहे म्हणून त्याने जास्त जरा रिएक्शन दिलाही नाही. अं, त्याला आता आता असताना तर त्याचा माहिती आहे ना, एकदा चालू झाला का थांबत नाही. हा चला आता त्याला सांगूया की हा एक prank call होता. अं, तर राजदीप दादा हॅलो.
बोल ना.
अरे काय नाही बोलू, एक prank call केलता मी जस्ट तुझ्यावरती, प्रँक शूट करतो होतो.
असं आहे काय?
<laughs> कैसा लगा?
काही लगा काही लगा, झोपलेली होगी, झोप होती माझी.
मी तेच कौशल्य बोलते की आता हा जर झोपेत नसता ना, याने अख्खा स्क्रिप्ट लिहिला असता. <laughs> चालेल. नाही बाई करणार नाही. चॅनल म्हणजे आपला जीव आहे, माझा तर जीव आहे, इतकी मेहनत करते, चांगला रिस्पॉन्स आहे, पब्लिक तर इतका प्रेम देते ना मला, तुला खरं सांगू जाम प्रेम देते.
हा
जर तू सबस्क्राईब नशील केलास माझ्या चॅनलला तर तू पण कर आणि आपल्या पब्लिकला सुद्धा सांग की सबस्क्राईब करा.
हो, नक्कीच नक्की. सर्वांनी सबस्क्राईब केलं पाहिजे चॅनलला. तुम्ही पूर्ण मेहनत करतात ना.
हा मग तू केलास का नाही?
मी कधीच केलं राजा, तुझं दहावा पंधरावा सबस्क्रायबर असेल.
अरे बापरे. चालेल, टाकू ना ही प्रँक व्हिडिओ.
हो टाक.
चालेल चालेल, धन्यवाद. मी कॉल केलता सगळ्यात पहिले प्रणित दादाला, अं, नंतर गणेश दादाला, नंतर मग तुला केला, तू उचललाच नाही.
हा,
नंतर मॅडीला केला, मॅडीनी पण उचलला नाही. मोहितला केला, मोहितनी पण उचलला नाही. मम्मीला केला आणि परत आता एक लास्टला जाता जाता बोलू तुला करते, उचललास तर ठीक, नाही तर मग अं, चलो घर पे.
झोपलेलो राजा.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. अं, चालेल, thank you.
Good luck, good luck.
Good luck, best of luck मला.
हो.
चालेल चालेल, तुला पण बेस्ट ऑफ लक. लवकर हंड्रेड के कर आणि सिल्वर बटन आण आपल्यासाठी.
कापाला.
आणि आपण मोठी पार्टी करू तेव्हा, शंभर टक्के ना?
हो. कुठं आहेस तू?
कुठं असं नाही चायनीज बिनीज नाही, कुठेतरी लांब जाऊ.
हो, आहेस कुठं?
पिरवाडला आहे, वाऱ्याचा आवाज येतोय.
नाही, आवाज नाही.
हा हा चालेल, चल धन्यवाद.
चालेल.
आता आपले दोन्ही युट्यूबर आहेत ते बिझी आहेत, काय काम करतात ते मला नाही माहिती, पण आमची मालकीन तिला कॉल लावला आता मम्मीला. हॅलो मम्मी, काय करतोस?
अरे एक अं, अरे युट्यूबचा मला आता लय कंटाळा आलाय मम्मी, युट्यूब बंद करते मी.
का?
अरे काय व्हिडिओच नाही चालत, स्ट्राईक पण आलंय, काहीच नाही होत आहे.
नको तसं करू.
नाही, आता प्रणित दादाला पण केलता फोन, प्रणित दादा बोलते तुझ्यावर आहे राज. आणि बेलपाडकरला पण केलता, गण्या दादाला.
मग?
ते बोलतात काय तुझ्यावर आहे, काय करायचं आहे ते. आता काय करू सांग मला.
नको करू, पण होईल असते असते सगळं चांगलं.
गण्या दादा बोलते एवढी मेहनत कशाला केलीस, पण मला आता नाही युट्यूबचा कंटाळा आलाय.
नको, बंद नको करू.
नक्की सांग.
नक्की.
नको, नाही बंद करते, बस झाला.
कशाला?
कंटाळलो मी.
तू कंटाळशील असं युट्यूबला कधीच होऊ शकत नाही.
मम्मीला माहिती आहे सगळा.
मला फसवतोस की काय?
तुला कशाला मी फसवीन, हाय ते मी बोलतोय. चॅनलच चॅनल डिलीट करते बघ आता, तुला माझा चॅनलच नाही दिसणार.
नको करू बाबू, कशाला येड्यासारखं करतोस?
ठीक आहे.
हा?
ठीक आहे, नाही करत.
आणि तू किती वाजता येतेस ते सांग, मी इथे वाट बघते.
येते बाई, येते तुला न्यायला मी आता.
किती वाजता?
थोडे वेळात, थोडे वेळात येतोय, पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटं बाबू, माझा कालपासून
आणि तसं काय ये नव्हता, मी बंद नाही करत आहे, मी एक प्रँक व्हिडिओ शूट करते तेव्हा तुला फोन लावलेला.
तेच बोलते, तुला एवढं कसं काय युट्यूबचा कंटाळा आला?
हा. <laughs> माँ है मेरी, सब पता है क्या तुमको? हाँ, क्या ऐसा कैसा करता है तुम?
हा, असं कसं नाही.
कैमरा खरीद के दो अभी मेरे को, कैमरा और एक लॅपटॉप.
हा, देईन तुला घेऊन.
चालेल, चल, धन्यवाद, बाय. येते तुला न्यायला थोडे वेळात.
थोडं वेळ नको बाबू, माझा उपवास आहे, ये रे.
अगं येते येते येते. ओके, आता आता कोणला करायचा? कौशल, कौशल कोणला करायचा? तुमच्याकडे पण जरा येऊ द्या, कोणला करायचा?
कोणला करशील आता बोलत तर.
आता मी तुला बोल विचारलं असता की डिलीट करणार आहे मी, तर तुझं मत काय असतं त्याच्यावरती?
माझा असा मत असता, तू एवढी मेहनत केलीस, आपण ज्या पॉईंटवर जातो लांब लांब ठिकाणी, वर्सोवा बोल, पेन बोल, त्याच्यासाठी आपला पेट्रोलचा खर्च जाते आणि त्याच्यात मेहनत पण जाते डबल. ती व्हिडिओ चालणार नाही चालणार, प्लस त्याच्यामध्ये आपली मेहनत असते आणि एडिटिंग असते, प्लस दोन दोन तीन तीन तास आपण राबतो त्या मोबाईलमध्ये, डोले फोडतो आणि मेहनत ती आपली तर वाया जाते ना. या- या कारणाशी आपली ही मेहनत वाया नाही घालायला पाहिजे, कंटिन्यू चालूच ठेवला पाहिजे आपला. मेन म्हणजे ही गोष्ट माझा मुद्दा आहे. आता मी पण माझा थोडा चॅनल कधी कधी नसतं ऑनलाईन, ऑफ असतं, कारण माझ्या कामाच्या मुलं दोन्ही बघायला ऍडजस्टमेंट करतो तरी. आता सध्या सुट्टी आहे म्हणून मी युट्यूबर आहे.
करतोय मी
काय नाही, हा हटके काहीतरी नवीन कंटेंट आहे त्यांचा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ येतात आमच्या दोघांच्या पण चॅनल वेगळे वेगळे, काही नाही काय येतच जातील. चला, आवडली ना व्हिडिओ तुम्हाला सर्वांना? कशी वाटली? आता जास्त
ऍक्च्युली. राजदीप दादाने पण नाही कॉल उचलला आणि मॅडीने पण कॉल उचलला नाही.
जाऊ दे की,
आता राहिले कोण राहिलं आता?
नको नको नको, बस झाले एवढे.
बस
मोहन दोन मोठ्या माणसांना कॉल कॉल केलता ना, बस झाला.
एक छोटासा ब्लॉग होता, किती मिनिटं झाला असेल प्रणित दादा? तरी पण मला वाटते तीन चार मिनिटाचा झालाय प्रणित दादाचा. आणि छोटाच होता ब्लॉग. कसा वाटला आणि कसा ही आयडिया माझ्या मनात म्हणजे काल रात्रीच आली आणि ही केला मी, जे आयडिया होता डोक्यात ते करून टाकला. आता तुमच्यावर आहे, तुम्हाला आवडते का नाही आवडते मला सांगा असे प्रँक व्हिडिओ. आणि नवीन नवीन प्रँक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येते मी. थोडासा बिझी होतो मधीत म्हणून अं, हे कंटेंट येत होते सगळे आपले. आता परत आहेत माझ्या मनात खूप सारे प्रँक ब्लॉग आहेत, माझे सुचला ना मनात का मी लिहून ठेवतो. आता तेच मी करीन नक्कीच. चॅनलला.